आपण बघताय ABP Majha आणि एक मोठी अपडेट, या घडीची मोठी बातमी आहे. हिंदी सक्ती विरोधात आता दोन वेगवेगळे मोर्चे काढण्याऐवजी एकाच दिवशी मोर्चा काढण्याबाबत ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्यात हालचाली सुरू असल्याचं कळतंय. त्यामुळे या दोघांचाही मोर्चा आता एकत्र निघणार आहे का अशी चर्चा या निमित्ताने सुरू झाली आहे. नेमकं काय घडतंय या सगळ्याबद्दल वेदांत नेब यांच्याकडनं जाणून घेऊ. वेदांत, एकीकडे पत्रकार परिषदा झाल्या, तारखा जाहीर झाल्या, मात्र आता दोघांचाही एकत्रित मोर्चा या दृष्टीने काही पावलं पडताना दिसत आहेत. वेदांत.
अश्विन, एक तर बघितलं पाहिजे, त्रिभाषा सूत्र विरोधी समन्वय समिती यांनी सात तारखेला मोर्चा काढलेला आहे आणि तसं आवाहन सर्व पक्षांना केलं आहे, ज्यामध्ये uddhav thackeray यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेत सांगितले की सात तारखेच्या मोर्चाला आम्ही पाठिंबा देत आहोत. त्यानंतर आपण महाराष्ट्र निर्माण सेनेची पत्रकार परिषद ऐकली, ज्या मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी सांगितले की आम्ही सहा तारखेला मोर्चा करत आहोत. मात्र आता जी माहिती मिळाली मोर्चाची तारीख बदलली आहे, कारण आषाढी एकादशी त्या दिवशी आहे आणि सहा ऐवजी पाच तारखेला पाच जुलैला हा मनसेचा मोर्चा काढला जाणार आहे. म्हणजे एक मोर्चा पाच तारखेला आणि दुसरा मोर्चा सात जुलैला, हे दोन मोर्चे आहेत. तर ठाकरेंच्या शिवसेनेकडनं त्यासोबतच मनसेच्या नेत्यांकडनं अशा हालचाली चालू आहेत. शिवाय समन्वय समिती, जी समन्वय समिती काही पक्षांच्या पाठिंब्यासाठी काही पक्षनेत्यांना भेटली, त्यांचं असं म्हणणं आहे की दोन मोर्चे काढण्यापेक्षा एकच भव्य असा मोर्चा या सगळ्या विरोधात काढला पाहिजे आणि त्यासाठीच ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आणि त्यासोबतच मनसेचे नेते हे सुद्धा संवाद साधताना पाहायला मिळतात की एक मोर्चा, एकच मोर्चा, भव्य मोर्चा काढण्यासाठीचे प्रयत्न दोन्ही बाजूनी आणि समन्वय समितीकडनं केले जात असल्याची माहिती सूत्रांची आहे.
वेदांत, धन्यवाद या माहितीबद्दल. बातमीचे अपडेट जाणून घेतच राहू. या घडीची मोठी अपडेट आहे, त्यामुळे आता दोन्ही पक्षांचे एकत्र मोर्चा हा निघणार का पाहणं महत्त्वाचं आहे. तर वेगवेगळ्या मोर्चांऐवजी एकाच मोर्चासाठी दोन्ही पक्षांमध्ये हालचाली सुरू असल्याचं सध्या बघायला मिळतंय. त्यामुळे हिंदी सक्ती विरोधात महाराष्ट्रामध्ये दोन्ही ठाकरे बंधूंची एकजूट पाहायला मिळणार का, दोघेही एकाच मोर्चामध्ये दिसणार का, हे सगळे प्रश्न या निमित्ताने समोर येत आहेत. आणि आता दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा घेणार आहोत शंभर हेडलाईन्समध्ये.